हो, अहो साधू संत सांगती हे सदा, जगी वंदे ते भावे करावे. आहे की नाही? जे चांगलं आहे ते आत्मसात करा आणि जे वाईट आहे ते सोडून द्या. आहे की नाही? साधू संत हे सांगत आले, पण माणूस उलटाच करतो. वाईट पहिले घेतो, चांगलं नंतर घेतो. म्हणून काय म्हणताय? अहो साधू संत सांगती हे सदा, जगी वंदे ते भावे करावे. अहो विज्ञानाची कास धरुनी उत्कर्षाचे आस धरावे. दास हिरू माऊली हिरो बस्तकर यांचा हा गजर आहे. आज इथे उपस्थित नाही, त्यांची तब्येत नाही बरोबर, त्यांचा हा गजर मी आज गातोय. अहो दास हिरू हा विणवी तुम्हाला, हो हो हो, अहो दास हिरू हा विणवी तुम्हाला, बोध घेऊन टाका पाऊल पुढे. मोबाईलवर दुनिया बिघडली, सांगतो तुम्हाला हे उघडे. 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 विज्ञानाने केली प्रगती, हो हो हो, विज्ञानाने केली प्रगती, विकास झाला चोहीकडे. मोबाईलवर दुनिया बिघडली, सांगतो तुम्हाला हे उघडे. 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 मोबाईलवर दुनिया बिघडली आणि सांगतो तुम्हाला हे उघडे.